मंडळी, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये दहा राशींना लाभच लाभ पाहायला मिळणार आहे. पैशांचा ओघ त्यांच्याकडे वाढणार आहे. भरघोस असा भरभराटीचा काळ त्यांच्या आयुष्यात येऊ शकतो. पण कोणत्या आहेत त्या राशी आणि असं काय घडणार आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुध ग्रह मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रात नवग्रहांपैकी बुध आणि शुक्र ग्रह ग्रहाला खूप महत्त्व आहे. एकीकडे नवग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध ग्रह वाणी, बुद्धी, विवेक, निर्णय घेण्याची क्षमता, वादविवाद, शिक्षण आणि व्यवसायाचा कारक म्हटला जातोय. तर दुसरीकडे शुक्र ग्रह धन, संपत्ती, समृद्धी, ऐश्वर, आनंद, दिलासिता, प्रेम, आकर्षण या गोष्टींचा कारक मानला जातो. आता काय घडणार आहे? आता मीन राशीमध्ये बुध आणि शुक्र या दोन ग्रहांची युती होणार आहे आणि लक्ष्मीनारायण राजयोग जुळून येणार आहे. मीन राशीचा स्वामी गुरु आहे. बुध आणि गुरु मित्रग्रह मानले जातात, त्यामुळेच या गोष्टींचा सकारात्मक परिणाम काही राशींवर होणार आहे. सत्तावीस फेब्रुवारीला बुधग्रह मीन राशीत प्रवेश करणार असल्यामुळे जे काही परिणाम आहेत ते तुम्हाला मार्च महिन्यात बघायला मिळतील. तर चला बघूया त्या राशींवर कसा परिणाम या सगळ्या ग्रहमानाचा होतोय. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री swami samarth. लाभ होणारी पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या बाबतीत काय घडणार आहे तर उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडतील. नोकरी करणाऱ्यांना प्रगतीच्या अनेक संधी मिळतील. पगारात वाढ होण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर आर्थिक स्थिती सुद्धा वृषभ राशीच्या व्यक्तींची मजबूत होऊ शकते. उत्पन्नामध्ये लक्षणीय रित्या वाढ होऊ शकते. कुटुंबात आनंद आणि शांततेचं वातावरण राहील. त्यासोबतच कुटुंबासोबत चांगला वेळ तुम्ही या काळामध्ये घालवताना दिसाल. त्याचबरोबर केलेली गुंतवणूक सुद्धा तुम्हाला नफा देऊन जाईल. तसेच शेअर बाजारात गुंतवणूक करण्याचा तुमचा विचार असेल तर हा काळ त्यासाठी अनुकूल म्हटला पाहिजे. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. बुधाचं गोचर मिथुन राशीसाठी शुभ ठरू शकतं. काय काय घडणार मिथुन राशीच्या बाबतीत या काळात तर कामात आणि व्यवसायात विशेष प्रगती होऊ शकेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. परदेश प्रवासाची संधी सुद्धा मिथुन राशीच्या लोकांसाठी येऊ शकते. पण अर्थात तुम्ही त्यासाठी आधीपासूनच प्रयत्न करताय का, तुमची तशी इच्छा आहे का, या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. कारकिर्दीत नवीन टप्पा तुम्ही तुमच्या कारकिर्दीमध्ये गाठू शकता. व्यावसायिकांसाठी फायदेशीर असा हा काळ राहील. त्याचबरोबर नवीन ग्राहक आणि व्यावसायिक संबंधाचा फायदा तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये होईल. आता पुढच्या राशीकडे वळणार आहोत, ज्या राशीला या सगळ्या ग्रहमानाचा लाभ होणार आहे आणि ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या मी लोकांना भौतिक सुख मिळू शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. बुधग्रहाच्या कृपेने बौद्धिक क्षमतेत सुधारणा होऊ शकते. तसेच अनेक क्षेत्रात यश मिळू शकतं. अध्यात्माकडे तुमचा कल या काळामध्ये वाढलेला दिसून येऊ शकतो. त्यासोबतच मित्रांसोबत किंवा कुटुंबासोबत सुद्धा तुमचा चांगला वेळ जाऊ शकतो. उच्च शिक्षण घेण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. घर, वाहन खरेदी करण्यात किंवा घराचं नूतनीकरण करण्यात सुद्धा तुम्ही यशस्वी होऊ शकता. एकंदरीतच मार्च महिन्यामध्ये कर्क राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळताना दिसेल असं म्हणायला हरकत नाही. आता वळूयात लक्ष्मीनारायण राजयोगाचा सकारात्मक परिणाम ज्या राशीवर होणार आहे त्या राशीकडे, आणि ती रास म्हणजे कन्या रास. प्रेम आणि रोमॅन्सने भरलेला तुमचा मार्च महिना असेल असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळेच अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. जोडीदारासोबत तुम्ही काही चांगले क्षण घालवाल. आर्थिक परिस्थिती तर चांगली राहीलच, पण जोडीदाराकडून आर्थिक लाभ सुद्धा मिळू शकतात. एकंदरीतच जीवनाचा आनंद घ्याल आणि शांतता कन्या राशीच्या लोकांना या काळामध्ये लाभू शकते असं म्हणूयात. त्यानंतर वळूयात तूळ राशीकडे. तूळ राशीच्या लोकांना दीर्घकालीन आजार जे आहेत ते दूर होण्याची शक्यता या काळामध्ये आहे. त्याचबरोबर व्यवसाय तुम्ही करत असाल तर व्यवसायात सुद्धा मोठा नफा मिळू शकतो. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीत आता चांगला नफा दिसून येईल. पैशाचा ओघ अचानक वाढू शकतो. त्याचबरोबर कामातील प्रत्येक अडथळा दूर होऊ शकतो. तसेच आता वळणार आहोत वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकतं. कुटुंबात सुरू असलेल्या समस्या आता संपतील. तसेच आनंदाचं वातावरण एकंदरीतच कुटुंबामध्ये राहील. त्याचबरोबर उत्पन्नाचे अनेक मार्ग तुमच्यासमोर येऊ शकतात. आर्थिक परिस्थिती सुद्धा चांगली राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य सुधारेल. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या लोकांना मात्र या ग्रहमानाचा विशेष लाभ होऊ शकतो. आर्थिक स्थिती चांगली होईल. तसेच कुटुंबात सुद्धा तुमचा चांगला वेळ या काळामध्ये जाताना दिसेल. अनेक आनंद देणाऱ्या घटना घडू शकतात. दीर्घकालीन अशा आजाराशी तुम्ही बऱ्याच दिवसापासून लढताय तर त्यातही आराम मिळू शकतो. समाजात आदर वाढू शकतो. तसेच खास करून architect, interior designer, real estate इत्यादी क्षेत्राशी संबंधित जे लोक काम करतायत त्यांना विशेष प्रकारचा फायदा मिळू शकतो.
एकंदरीतच लोकप्रियता लक्षणीयरित्या वाढू शकते, म्हणजे तुमचं काम तुम्हाला नाव मिळवून देऊ शकतं. त्यानंतर वळूयात मकर राशीकडे. मकर राशीच्या लोकांच्या साहस आणि पराक्रमात वाढ होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. गुंतवणुकीतून चांगला नफा होऊ शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकेल. या काळात इच्छा पूर्ण होतील. तसेच भावंडांकडून पाठिंबा मिळू शकतो. आर्थिक बाबतीत प्रगती होऊ शकते. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी प्रयत्नांचे कौतुक होईल. तसेच व्यवसायात अनपेक्षित नफा मिळण्याची शक्यता देखील आहे. व्यवसायाच्या निमित्ताने होणारे प्रवास सुद्धा तुमच्यासाठी फायदेशीरच ठरतील. त्यानंतर वळूयात कुंभ राशीकडे. बुधाचे गोचर कुंभ राशीसाठी मानसिक ताणतणावापासून आराम देणारे ठरणार आहे. आयुष्यात बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या समस्या संपुष्टात येऊ शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ चांगला म्हणावा लागेल. त्याचबरोबर पदोन्नतीचे योग आहेत. आत्मविश्वास सुद्धा या काळामध्ये वाढल्याचं दिसून येईल. कुटुंबासोबत चांगला वेळ तुम्ही घालवाल. अचानक धनलाभ सुद्धा तुम्हाला होऊ शकतो आणि बचत करण्यास सुद्धा तुम्ही या काळामध्ये यशस्वी व्हाल. त्यानंतर आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांना आत्मविश्वास या काळामध्ये वाढलेला दिसून येईल. कालांतराने लोकप्रियता सुद्धा तुम्ही लोकप्रिय सुद्धा तुम्ही व्हाल. या काळात आदर, प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकेल. भागीदाराच्या कामातून फायदा होऊ शकेल. तसेच या काळात तरुणांना त्यांच्या करिअरमध्ये प्रगती करण्याची संधी मिळेल. गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य आहे. प्रेमजीवनात सुधारणा होईल. तसेच संपत्ती, प्रसिद्धी आणि यशाच्या संधी मीन राशीच्या लोकांना मिळू शकतात. मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना येणाऱ्या काही काळामध्ये लाभ होऊ शकतो. तुमची रास यामध्ये आहे का? तसेच तुमचं असं म्हणणं असेल की राशी भविष्यात सांगितल्याप्रमाणे आम्हाला काही अनुभवच येत नाही, तर मंडळी तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये ग्रहसुद्धा तुमच्या तुमचं rashibhavishya ठरवत असतात. rashibhavishya एक साधारणतः काय असणार आहे हे सांगितलं जातं, पण त्यात जर तुमच्या कुंडलीमध्ये ग्रह उच्च नीच स्थितीमध्ये असतील तर मात्र परिणाम वेगळा असू शकतो. पण एक साधारण ढोबळ अंदाज rashibhavishya राशी भविष्यावरनं तुम्हाला नक्कीच येतो की येणारा काळ तुमच्यासाठी कसा असेल. मंडळी, याशिवाय तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या इतर समस्या इतर काही समस्या ज्या ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र विषयी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आम्ही त्याविषयीचे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येऊ.